महाराष्ट्र गोसेवा आयोग. महाराष्ट्रामध्ये गेल्या 4-5 महिन्यापूर्वी महाराष्ट्र गोसेवा आयोग <clears throat> याची स्थापना झाली आणि या स्थापना मागचा शासनाचा उद्देश काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ पूर्ण बघा. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, मुंबई 24 तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण गोमाता, गोमाता म्हणजे महाराष्ट्राची, देशाची जो प्राण्यामध्ये उल्लेख केला जातो ती गाय. गाय म्हणजे हे पवित्र असं आपण लग्न कार्य असो किंवा काही असो, लग्न कार्यामध्ये मुलीला आपण गाय दान देण्याची प्रथा होती, परंतु कालांतराने ही प्रथा मोडकळीस आली. परंतु गोपालन, गोहत्या याला आजही आपल्याकडं खूप महत्व आहे. आणि जर कोणी गोहत्या करत असेल तर त्याच्यासारखा पापी या जगामध्ये कोणी नाही, असंही आपल्या हिंदू धर्मामध्ये मानलं जातं. मित्रांनो, महाराष्ट्र गो पालन आयोग काढण्याचं मुख्य कारण म्हणजे महाराष्ट्रामध्ये व देशामध्ये गोहत्या खूप होत आहेत आणि ह्या गोहत्या थांबवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने गो आयोगाची स्थापना केली आहे. तर या गोपालन आयोग याचे प्रमुख कार्य काय आहे? तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लोकांची मागणी अशी होती की भाकड जनावरे आणि जे काही गो गो जीव आहेत, म्हणजे बैल असन, गाय असन आणि घोडा असन, याचा वय झाल्याच्या नंतर ह्याचं काय करायचं आणि सांभाळणं आम्हाला कठीण झालं आहे. म्हणून जे काही खाटीक लोक किंवा जे काही समजा गोहत्या करत होते, गोमांस विकत होते, याला आळा बसण्यासाठी महाराष्ट्र शासनाने गो आयोगाची स्थापना करण्यात आली. तर याचे प्रमुख कारण म्हणजे ज्या काही गोशाळा आहेत, ज्या काही गोपालनाचं काम करतात, परंतु त्यांना त्यांना कडबा किंवा गवत किंवा खाण्यासाठी घालणं कठीण जात आहे. कारण हे करायचं असेल तर लोकांच्या देणगीशिवाय आपण काही करू शकत नाही आणि देणगीदार सारखंच देणगी देतील असंही नाही. म्हणून कुठंतरी त्या गोशाळेवाल्याला खूप कष्ट आणि जिराकीचं झालं होतं आणि त्यांना ही जीव पाळणं कठीण झालं होतं. म्हणून महाराष्ट्र शासनाने गो आयोगाची स्थापना केली आणि गो आयोगाच्या माध्यमातून प्रत्येक जनावराला, म्हणजे प्रत्येक गाय असो, बैल असो किंवा छोटं वासरू असो, यासाठी 50 रुपये याप्रमाणे प्रत्येक दिवशी एका जनावराला 50 रुपये एवढं अनुदान देण्याचं काम महाराष्ट्र गो आयोगाने केलं आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये मध्यंतरी खूप लोकांनी गोशाळेचे प्रस्ताव टाकले, परंतु लोकांना असंही वाटत होतं की आपण याच्या अगोदर बऱ्याच वेळेस गोपालनाचे प्रस्ताव टाकले, परंतु शासनाने मंजूर केले नाहीत. कारण मित्रांनो, त्यावेळेस गोसेवा आयोगाची स्थापना न झाल्यामुळं सर्वांचे प्रस्ताव मंजूर करणं हे शासनाला शक्य नव्हतं. परंतु गेल्या वर्षी महाराष्ट्र सरकारने गोसेवा आयोगाची स्थापना केली आणि जिल्ह्यामधून जवळपास 25 ते 30 लोकांनी गोशाळा पालन याचे प्रस्ताव राज्य शासनाकडे दाखल केले आणि राज्य शासनाने त्याला मंजुरी दिली आणि आज जिल्ह्यामध्ये जवळपास 25 ते 26 एवढे प्रस्ताव मंजूर झाले आहेत आणि जिल्ह्यामध्ये गोशाळा सुरू झाल्या असून जे काही गोधन आहे त्याची हत्यापासून किंवा हत्या होण्यापासून वाचण्याचं काम हे गोशाळा मालक करत आहेत आणि त्यांचं जे गोशाळेचं जे पालन पोषणाचं काम ही गोशाळा मालक किंवा गोशाळेचे अध्यक्ष करत आहेत. म्हणून मित्रांनो, आपल्या भागामध्ये देखील कोणी गोशाळा करू इच्छित असेल तर आम्ही त्यांना मुक्त मार्गदर्शन देऊ आणि गोशाळेसाठी काय कागदपत्र लागतात आणि काय नाही याची पण आम्ही सर्व माहिती देऊ आणि योग्य मार्गदर्शन करू. मित्रांनो, गो हत्या रोखणं हे आपलं हिंदू धर्माचं काम असून गोपालनापासून काय फायदे आहेत हे आपण पुढील भागामध्ये बघणार आहोत. कारण गो म्हणजे गाईच्या शेणापासून गौऱ्या तयार होतात, अगरबत्ती तयार होते, गोमूत्रापासून विविध प्रकारचे आजारावर त्याचं औषध तयार होते आणि ह्या विविध ज्या काही वस्तू आणि गोपालनापासून, त्यांच्या शेणापासून आणि मूत्रापासून काय वस्तू होतात हे आपण पुढील भागात बघणार आहोत. मित्रांनो, आमच्या चॅनलला आपण जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिव.